Preview, preview.
साहेबांचा ड्यू नव्हता बदलीचा, पण साहेबांनी चक्र फिरवले, बदली झाली. म्हणजे चांगली गोष्ट झाली ती. खरं तर साहेब आणखी एक वर्ष राहिले असते तर बरं झालं असतं, आमच्यासाठी पण चांगलं झालं असतं. त्याबद्दल साहेबांचं सर्वप्रथम आज खूप खूप अभिनंदन करतो मी. आणि साहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस मी पण कदाचित त्याच वेळेस त्याच वर्षी त्याच वर्षी इथं रुजू झालो. तर साहेब याच्या आधी तर ऑफिसलाच होते, ऑफिस हे म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण इथं चांगल्या पद्धतीनं त्यांनी फील्डवर हँडल केलं. त्यांना असा एवढा म्हणजे अशा एवढ्या किचकट सेक्शनचा अनुभव नव्हता त्यांना, पण त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीनं इथं हँडल पण केलं. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, इथंची हिस्ट्री म्हणजे इथून सस्पेंड होऊनच माणूस बाहेर जातो, म्हणजे इथं आतापर्यंतची हिस्ट्री आलेली आहे. तर साहेबांनी त्यांचा कार्यकाळ दोन वर्षाचा का होईना एकदम पुरेपूर सक्सेसपणे हे केला, त्याबद्दल साहेबांचं खरंच खूप अभिनंदन. आणि
त्याचबरोबर आपले माननीय श्री अवस्थी साहेब यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर अतिशय शांत, संयमी आणि कधी न चिडणारं व्यक्तिमत्व, ते बी छावणी शाखेसारख्या ठिकाणी एकदम शांततेत काम करणं म्हणजे खूप म- मोठी गोष्ट आहे. त्यांच्या काळामध्ये म्हणजे त्यांनी, मी तर बरेच इंजिनियर बघितले समजा छावणीमध्ये असताना, पण अवस्थी साहेबासारखा शांत माणूस मी अजून पण बघितला नव्हता. किती पण बिकट परिस्थिती होत्या, अं, म्हणजे बऱ्याच वेळेस पूर्ण डार्कमध्ये राहायचं छावणी पडेगाव, त्या अशा परिस्थितीत सुद्धा साहेब एकदम शांतपणे आपल्याला काय काम करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, आणि ते स्वतः साईडवर आमच्यासोबत उपलब्ध राहायचे. इतर जीवीमध्ये ते इतर हे वगैरे असे आम्हाला साईडवर कधी भेटले नाही लवकर, ते त्यांचं काम वाखाणण्याजोगे होतं. तसेच अ, त्यांची इच्छितस्थळी बदली झाल्याबद्दल मी त्यांचे पहिले अभिनंदन करतो. पुढील भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
सांगणं यांच्याबद्दल सांगायचे म्हणजे ते एकदम शांततेत आणि कोणाचं मन कधी त्यांनी दुखवलं नाही, क- कधी कधी कोणाला चिडून बोलले नाही.
एक खुर्ची घ्या. बरं झालं या या
ग्रामीणमधून आलेले असताना सुद्धा त्यांनी छावणी सेक्शन सारख्या सर्व शांततेत आणि सर्व समजूतदारपणाने व्यवस्थित ड्युटी केली आणि त्यांची इतकी स्थळी बदली झाली. त्यांना भावी आयुष्यात माझ्याकडून.
गोतू द्या, गोतू द्या कुठं. वाचवल्याबद्दल आहे बरं का, वाचवल्याबद्दल आहे.
हा साहेबाचा आज निरोप समारंभ आणि सर्व कर्मचारी आउटसोर्स आपले सर्वजण इथे जमा झाले. आणि साहेबांनी मी छावणीत दीड दीड दोन वर्षापासून आपण साहेबांची मी संघ आहे, पण काही माझ्या चुका त्यांनी
पदरात घेतल्या
घेतल्या आणि नाहीतर आतापर्यंत मी ह्या जागेवरती नसतो.
नसतो. हा.
खरंच मुळात म्हणजे साहेबांना मी त्याबद्दल खूप धन्यवाद करतो. पण याच्यानंतर सर मी माझ्या आयुष्यात मी माझे बदल करतो आणि मला ती सवय नाही सर, पाच मिनिटं येतो, दहा मिनिटं येतो असं बोलायची ती सवय मी बंद करतो सर. आणि फोन इथून पुढे बंद करतो.
आणि सरांची ज्या ठिकाणी बदली पाहिजे होती त्या ठिकाणी साहेबांची बदली झाली. आणि विशेष म्हणजे मला एक असा अनुभव आला, तेहतीस टी व्ही ब्रेकडाऊन होती आणि दीड वाजता रात्री त्या लेणीकडे तर साहेबांनी साहेबांनी जेवणाचं नियोजन केलं. त्या दिवशी इतका पाऊस चालू होता, झाडं तोडली, सगळेजण कर्मचारी होते, पण दीड दोन वाजता जेवण करून साहेब शेवटपर्यंत सकाळपर्यंत होते. पण असे म्हणजे आतापर्यंत माझे दहा ते अकरा वर्षाचे इंजिनियर माझ्या संग साईडला नव्हते, पण या साहेबांचा अनुभव म्हणजे त्यांचा अनुभव आला. आणि साहेब तुम्हाला पुढील आयुष्यात खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील तुम्हाला
कारण कार्यक्रम साहेबांचं कसं इच्छित स्थळी बदली झाली, कारण साहेब आपल्या छावणी शाखेला दोन वर्षापासून आहे. साहेब कसं ऑफिसमध्ये होते अगोदर, ऑफिसमधून साहेब आले फील्डवर. खूप साहेबाला अडचणी आल्या, पण साहेबांनी त्यातून समजा मात करत करत एवढ्या हार्ड शाखेमध्ये साहेबांनी काम केलं. कठीण प्रसंग येतात जातात, साहेबांना सुद्धा खूप अनुभव आला. आता इथून पुढे साहेब आता मोठ्या ऑफिसमध्ये गेले, त्याच्यामुळे साहेबाला कसं आहे दोन्ही अनुभव आहे आता, फील्डचे बी ऑफिसचे. साहेबाचं पुढील आयुष्य सुख समाधानाचं जावं, पुढील त्यांची कारकीर्द चांगल्या पद्धतीने जावं एवढी इच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपले.
साहेब स्तुती करायला लायकीचे माणूस होते, कारण एवढं दोन वर्षामध्ये त्यांनी कधी एका कर्म साहेब आपल्याबरोबर खुलताबादला भजन मारुतीला यायचे काहीतरी आपलं कृपा
त्यांना सवय लागली, त्यांना सवय लागली.
साहेबांना सवय लागली होती आपल्याला काहीतरी त्याचं एक आपल्या कोणावरही काही संकट आले नाही किंवा काही मोठा अपघात वगैरे घडला नाही किंवा काही अनर्थ घडला नाही, तरी साहेबांनी सर्वांना खूप सामावून घेतलं आणि त्याबद्दल मी साहेबांचे खरंच आभार मानतो. साहेबासारखा माणूस खरंच लाभला नाही की तोंडावर वेगळं बोलायचं मागं होते, एकदम साधे सिंपल माणसं होते, राग काही आलं तरी तोंडावर बोलून टाकत जाते. तसं साहेबांना पुढील आयुष्यासाठी आपण सर्व मिळून शुभेच्छा देऊ. यानंतर साहेबांना मी अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
इथे उपस्थित माझे कर्मचारी बंधू, माझे ऑपरेटर बंधू आणि स्पेशल माझ्यासाठी वाकचौरे साहेब आलेले आहे, माझे रिटायर्ड ऑपरेटर. तुमच्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. पहिल्यांदा तुम्ही माझ्यासाठी हे छोटासा एक कार्यक्रम ठेवला. मला छावणीमध्ये जवळपास एक वर्ष दहा महिने झाले होते. जेव्हा मी इथे आलो तेव्हा मी office assistant A Q C म्हणून होतो. म्हणजे मला फील्डचा पण अनुभव होता, पण याच्यासारखा नव्हता. छावणीस आल्यानंतर पहिले म्हणजे सहा महिने तर मला फक्त काय चाललंय काय नाही हे बघायला फक्त गेले माझे. पण तुम्ही लोकांनी मला खूप सपोर्ट केला. प्रत्येक मान म्हणजे इथे जे जे पण उपस्थित आहे त्यांच्यासोबत माझी एक वेगळी बॉन्डिंग आहे सर्वांसोबत. हे एक स्पेशल कोणाचं नाव घेत नाही मी, सर्वांसोबत खूप म्हणजे लोकांनी मला इतका प्रेम दिला, त्याबद्दल तुम्ही तुम्ही सर्वांच्या मा मनापासून एकदा शब्द मी संपवतो.
करतो. त्यांनी एक दोन शब्द बोलले.
उपस्थित सर्व कर्मचारी आयुष्य पुढं उज्ज्वल जावं आणि यशस्वी हो.
तुम्ही वाचून घ्या.